नागपूर हिवाळी अधिवेशनाआधी चहापानाचा कार्यक्रम पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूरमधल्या रामगिरी या शासकीय निवासस्थानी चहापानाचा कार्यक्रम झाला. तर विरोधकांनी चहापानावर बहिष्कार टाकत विरोधी पक्षनेतेपदावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. सरकारसोबत चहा पिऊन फोटो टाकण्यात रस नाही असं भास्कर जाधव म्हणाले. तर विरोधकांनी बहिष्कार टाकल्याने आम्हालाच आमचा चहा प्यावा लागला असा मिश्किल टोला फडणवीसांनी लगावलाय.
यांच्याकडं विरोधी पक्षाबद्दल त्याचा मान सन्मान राखण्याची सभ्यताच नाही, कारण ह्यांचा लोकशाहीवर विश्वासच नाही. अशा लोकांबरोबर चहा पानाला जायचं म्हणजे काय करायचं? आम्ही हातात चहा घ्यायचा, त्यांनी हातात चहा घ्यायचा आणि आमचे फक्त फोटो काढून आम्हीच कसे ह्यांना मिळालेलो आहोत, आम्ही कसे यांच्याबरोबर आहोत, अशा पद्धतीनं आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊन आम्हाला राजकीयदृष्ट्या बदनाम करण्याची मोहीम म्हणजे चहापान असा सत्ताधारी पक्षाचा समज आहे, परंतु आम्हाला तो समज नाही.
चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत चहापानावर बहिष्कार टाकलाय, त्यामुळे आम्हालाच आमचा आमचा चहा प्यावा लागला. विरोधी पक्षाची जी काही पत्रकार परिषद झाली ती अतिशय निराशेने भरलेली आणि केवळ त्रागा करणारी अशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी घेतली.